NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा सारंगखेडा रस्त्यावर ट्रॅक्टर आणि कारचा भीषण अपघात, दोन्ही वाहने चक्काचूर, चौघे गंभीर जखमी. शहादा तहसीलदारांच्या गाडीचा काच बेवारस अवस्थेत, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दुर्लक्षाचे चित्र. वागदे पुलावरून वाहणाऱ्या पाण्याने दोन्ही राज्यांचा संपर्क तुटला, शेतकरी, आदिवासी बांधवांचे आयुष्य धोक्यात. कोंडाईबारी घाटात नव्या उड्डाणपुलाला पहिल्याच पावसात तडे, प्रवाशांच्या सुरक्षेला धोका, प्रशासन गाढ झोपेत. म्हसावद ग्रामीण रुग्णालय स्थलांतराच्या निर्णयावर नागरिकांचा तीव्र विरोध, आरोग्य सुविधांवर गंडांतर येण्याची भीती. शहाणा येथे पीक विमा योजनेबाबत जनजागृती बैठक. नवापाडा शिवारात बिबट्याचा हल्ला, 4 शेळ्या, 1 वासराचा बळी. आता सविस्तर बातम्या. शहादा सारंगखेडा रस्त्यावर गुरुवारी रात्री 11:30च्या सुमारास सारंगखेडा गावाजवळ भरधाव ट्रॅक्टर आणि इकोस्पोर्ट कारच्या समोरासमोर धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहने अक्षरशः चक्काचूर झाली असून कारमधील तिघे आणि ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाले आहेत. अपघात इतका जोरदार होता की ट्रॅक्टरचे पुढचे चाक रस्त्याच्या विरुद्ध बाजूस सापडले. ट्रॅक्टरवर केळीचे ओझे होते आणि ते सारंगखेड्याच्या दिशेने जात होता, तर कार शहादा दिशेने येत होती. जखमींना तत्काळ धुळे येथील खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेनंतर दोन्ही वाहनांचे नंबर प्लेट घटनास्थळी सापडले नाहीत. अपघाताची माहिती मिळताच सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत करत जखमींना रुग्णालयात पाठवले. Bureau report, NDT news. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात maharashtra शासन व शहादा तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी असा उल्लेख असलेला वाहनाच्या समोरील काच गेल्या काही काळापासून बेवारस स्थितीत आढळून आला आहे. हा काच शहादा तहसीलदारांच्या जुन्या शासकीय वाहनाच्या असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. याशिवाय कार्यालयाच्या आवारात काही शासकीय वाहने धुळीत पडलेली असून काहींची अवस्था भंगारासारखी झाली आहे. शासकीय मालमत्तेची अशी दुर्लक्षित स्थिती लक्षवेधी ठरत असून नागरिकांमध्येही याबाबत चर्चा रंगली आहे. या परिस्थितीकडे संबंधित विभागांनी लक्ष देणे गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया काही नागरिकांनी व्यक्त केली आहे. Bureau report, NDT news.
नवापूर तालुक्यातील वागदे गावाजवळच्या maharashtra गुजरात जोडणारा फरशी पूल पावसाच्या जोरदार पाण्याखाली गेल्याने दोन्ही राज्यातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. परिणामी शेतकरी व ग्रामस्थांना जीवघेण्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पूल बंद झाल्याने शेतकऱ्यांचे शेतांशी संपर्क तुटला आहे. पेरणीसाठी अत्यावश्यक असलेली खते, बियाणे व अवजारे शेतात नेणे अशक्य झाले आहे. या रस्त्याचे काही महिन्यांपूर्वी डांबरीकरण करण्यात आले, मात्र पुलाची अवस्था पूर्ववतच आहे. नवा रस्ता करता आला, पण जुना पूल का सोडून दिला, असा सवाल ग्रामस्थांनी प्रशासनाला विचारला आहे.
नमस्कार. वागदे ते सायला हा गुजरातपासून तर खांडबारा जाणारा रस्ता मुख्य रस्ता आहे. इथं दुसरा कुठला रस्ता नाही, हा एक रस्ता आहे की गुजरातला जाऊ शकता. आणि जे आमचे वागदेचे गावकरी आहे ना, बोरचकचे गावकरी, त्यांची शेती पुलाच्या त्या त्या अलीकडे आहे आणि मुख्य मुख्य मार्ग हा आहे. आणि शेती करायला आमच्या आदिवासी लोकांना शेतीशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे. तर आमचे आदिवासी लोक हे रोज शेती करायला पूल ओलांडून त्या साईडला जातात. एका टायमाला जर जास्त पाऊस आला तर पुलावरतून भरपूर पाणी पाहता आणि तो पुलावरती पाहू शकता मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. हे आदिवासी लोक स्वतःचा जीव धोक्यामध्ये घेऊन शेती करायला त्या साईडला जातात. आणि एकीकडे इथं पाहू शकता वागदे गावाची स्मशानभूमी पण आहे इथं. तर स्मशान काय व्यक्ती कोणी जर मयत झालं तर हा याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, इथूनच पूल ओलांडूनच मयत व्यक्तीला तिकडे घेऊन जावं पडतं. तर आम्ही मागच्या वर्षी देखील आम्ही सरकारला मागणी केली होती. तर मागणी केल्यानंतर त्यांनी रस्ता मंजूर तर करून दिला, पण इथं पुलाची पण गरज आहे. तर संबंधित अधिकारी व प्रशासनाला दिसले नाही की म्हणजे तुम्ही रस्ता तर बनवते पण हा पूल दिसला नाही का त्यांना? तुम्ही पुलाची अवस्था पाहू शकता ना, एकदम बिकट आहे. तुम्ही माणूस काय जेमसेम मोटरसायकल जाते, असं तुम्ही फोर व्हीलर तर जाऊच शकत नाही, अशी कंडिशन आहे या पुलाची. तर सरकारला आमच्याकडून विनंती आहे की या पूल लवकरात लवकर मंजूर करून द्यावा. आणि जे आमचे आदिवासी लोक शेतापासून शेती करायला त्या साईडला जातात तर पिका पाण्याचे नुकसान नाही होणार.
Bureau report, NDT news. कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेल्या कोंडाईबारी घाटातील नव्या उड्डाणपुलावर पहिल्याच पावसात तडे पडल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. हनुमान मंदिराजवळील पुलाच्या रस्त्याच्या मधोमध खच पडू लागल्यामुळे अपघाताचा धोका वाढला असून प्रवाशांचे प्राण संकटात सापडले आहेत. या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील चौपदरीकरणाच्या कामात ठेकेदार कंपनीने ढिसाळ आणि निकृष्ट दर्जाचे बांधकाम केल्याचे स्पष्ट होत असून यापूर्वीही नागरिकांनी याविरोधात आवाज उठवला होता, पण प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने आज ही गंभीर परिस्थिती उद्भवली आहे. या भागात जर तातडीने उपाययोजना केली नाही तर भविष्यात मोठी दुर्घटना होण्याचा धोका नाकारता येणार नाही. Bureau report, NDT news.
shahada तालुक्यातील म्हसावद हे आदिवासी बहुल क्षेत्र असून तेथील ग्रामीण रुग्णालय हे तब्बल 35 ते 40 खेड्यांची आरोग्यसेवा सांभाळत आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार हे रुग्णालय स्थलांतरित होणार असल्याची माहिती समोर येताच परिसरात तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. म्हसावदमधील नागरिक, सरपंच, पंचायत समिती सदस्य आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी याला विरोध दर्शवत प्रांताधिकारी व वैद्यकीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यांनी सांगितले की रात्री अपरात्रीसुद्धा रुग्ण सहज येथे पोहोचू शकतात, कारण म्हसावद हे मध्यवर्ती व दळणवळणाच्या दृष्टिकोनातून सोयीचे ठिकाण आहे. रुग्णालय shahada किंवा राणीपूरला हलवले गेल्यास अनेक दुर्गम भागातील रुग्णांचे हाल होतील आणि आरोग्यसेवा धोक्यात येईल, असा इशारा देत जिल्हाधिकाऱ्यांनी योग्य पर्याय शोधावा व रुग्णालय त्या ठिकाणीच ठेवावे, अशी जोरदार मागणी केली जात आहे. Bureau report, NDT news. प्रधानमंत्री पीक विमा योजनेबाबत जनजागृतीसाठी शहाणा येथे विकास ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्रात तालुका कृषी विभागाच्या वतीने शेतकरी बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुडे यांनी शेतकऱ्यांना माहिती देताना सांगितले की 1 जुलै 2025 पासून नव्या हंगामासाठी पीक विमा अर्ज सुरू झाले आहे. शेवटची तारीख 31 जुलै 2025 आहे. कापूस, मका, सोयाबीन, ज्वारी, तूर, उडीद, मूंग आदी पिकांसाठी विमा घेण्याचे आवाहन करण्यात आले. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या संभाव्य नुकसानीपासून वाचवण्यासाठी विमा अत्यंत महत्त्वाचा असून पिकाचे नुकसान झाल्यास 72 तासांच्या आत ऑनलाईन तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. ई पीक पाहणी नोंदणी व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवण्याचेही आवाहन करण्यात आले. यावेळी उपकृषी अधिकारी एकनाथ सावळे यांनी केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाला उपसरपंच नरेंद्र भंडारी, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील नवापाडा शिवारात बिबट्याने पुन्हा एकदा आपली दहशत निर्माण केली आहे. केलपाडा येथील शेतकरी राहुल सेल्या वसावे यांच्या शेतात बुधवारी रात्री 9:30 वाजता बिबट्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात 4 शेळ्या आणि एक वासराच्या जागीच मृत्यू झाला असून एक गाय गंभीर जखमी झाली आहे. या घटनेनंतर नवापाडा, भरडू व आजूबाजूच्या गावांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं असून नागरिकांमध्ये प्रचंड चिंता निर्माण झाली आहे. वन विभागाने घटनास्थळी भेट दिली असून लवकरात लवकर पिंजरा लावण्याचे आश्वासन दिलं आहे. दरम्यान नागरिकांना रात्रीच्या वेळी शेती कामासाठी एकटे न जाण्याच्या आणि जनावरे सुरक्षित ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, NDT news.